नमस्कार, मी doctor Dhananjay Deshpande, Global Cyber Crime Helpline National Award winner, Digital Hero of the Year National Award winner आणि Head of the Department, Cyber Awareness Foundation, Maharashtra राज्य. परवा मला एक मेसेज आला आणि काल त्यात माणसाचा मग फोन आला की सर, मी जरा सायबर स्कॅममध्ये अडकलोय, काही होईल का? मी पहिला प्रश्न विचारला, जो आम्ही पहिला प्रश्न हाच विचारतो, पहिला प्रश्न किती गेले? तर त्यांनी सांगितलं, सर सुरुवातीला वीस आणि नंतर बेचाळीस, असे एकूण बासष्ट लाख रुपये गेले. आणि त्यातले वरचे बेचाळीस भरले त्यांनी, ते भरण्यासाठीच म्हणून घरातलं सोनं नाणं, बायकोचे दागिने सुद्धा त्यांनी विकले. इतका तो गाळात रुतत गेला. आणि मग त्याला सायबर एक्सपर्टची आठवण झाली आणि मध्यस्थीतनं तो आला होता माझ्याकडं. आता ही घटना आहे, घडल्यावर तुमच्यापैकी काही जण म्हणतील, हॅ असं कुठं असतं का, एवढं काय कळत नाही का, कुठं डोकं कुठं जातं, असं होत नाही, वगैरे वगैरे वगैरे. मंडळी, सायबर भामटे लोक हातोहात फसवतात, भल्या भल्यांना फसवलेलं आहे. कोल्हापूरच्या दोन घटना बॅक टू बॅक घडलेल्या आहेत. प्राध्यापकाला अडीच कोटीला फसवलेलं आहे आणि त्याच्या पाठोपाठ परत तीन कोटीला एकाला. त्याच्यामुळं लोक फसतात कसे हा प्रश्नच आता मागं पडलाय. लोक हिप्नोटाईज कसे होतात त्याच्यावर लक्ष द्या आणि मोहात कसे पडतात त्याच्यावर लक्ष द्या. तर हा नेमका स्कॅम काय आहे, बासष्ट लाख ज्यांनी घालवले, तर याला आम्ही शेअर ट्रेडिंग स्कॅम म्हणतो. म्हणजे असं की आजकाल काय झालंय, उत्पन्न कमी आहे आणि महागाई मात्र वाढतीये, त्याच्यामुळे महिन्याचा जमा खर्च सांभाळताना नाकी नऊ येत आहेत प्रत्येकाला. मग मग त्यातनं काहीतरी जोड उत्पन्न व्हावं, साईड बिझनेस करावा किंवा उत्पन्न कशा पद्धतीने वाढवावं या विचारात मानसिकता अनेकांची झालेली आहे. आणि नेमके ह्या लोकांना भामटे लोक जाळ्यात ओढतायत. जाळं असं असतं, तुम्हाला एक मेसेज येतो सुरुवातीला, तुम्हाला घर बसल्या फक्त एक तास काम करून एक हजार रुपये मिळ मिळवायचेत का? मिळवायचे असतील तर खालच्या आमच्या लिंकला क्लिक करा आणि आमचा व्हॉट्सअप किंवा दुसरा कुठला प्लॅटफॉर्म तिथल्या ग्रुपला जॉईन व्हा किंवा टेलिग्रामला जॉईन व्हा आणि तुम्हाला जॉईन करून घेतलं जातं. तिथं त्या ग्रुपमध्ये भरपूर दोन अडीचशे तुमच्यासारखेच लोक दिसतात, त्यांच्यात बोलणं चाललेलं तुम्हाला वाचायला मिळतं. माझे आले, तुझे आले, माझे मला काल दीड हजार मिळाले, मला काल चार हजार मिळाले, मला काल एक जण म्हणेल दहा हजार मिळाले, वगैरे वगैरे. आणि तुमचा विश्वास बसायला लागतो आणि तुम्ही पण मग ते काय म्हणतील ते काम तुम्ही करायला लागतं. काय काम असतं, दोन प्रकारची कामं असतात. एक तर डाटा एंट्री असं म्हणून तुम्हाला काहीतरी टायपिंगला मजकूर पाठवला जातो कागद, आणि ते तुम्ही टायपिंग करून पाठवायचे. एक तासात केलं की तुम्हाला एक हजार रुपये.
दुसरा प्रकार असतो याच्यामध्ये शेअर ट्रेडिंग सारखा स्कॅम, तो म्हणजे तुम्ही फक्त आज एक हजार रुपये गुंतवा, तुम्हाला चोवीस तासात तुम्हाला बाराशे रुपये मिळते, म्हणजे दोनशे रुपये एक्स्ट्रा व्याज थोडक्यात. आता इतके रिटर्न इतक्या मोठ्या वेगाने रिटर्न होत नसतं, पण तिथं होतात हे बघितल्यावर तो माणूस वरचे बाकीचे ग्रुपमधल्यांचे मेसेज वाचून विश्वासही बसतो आणि तो माणूस एक हजार रुपये इन्व्हेस्ट करतो शेअरमध्ये. आणि मग त्याच्यामध्ये त्याला दोन दुसऱ्या दिवशी बाराशे मिळतात पण लगेच त्याच्या खात्यात जमा होतात. मग त्याला सांगितलं जातं की तू आता पूर्ण बाराशे गुंतवले तर तुला डायरेक्ट चोवीसशे मिळतील दोन दिवसांनी. कारण आपण एक मोठी फिनकॉम असले काहीतरी इंग्लिश नावं घेतात, ती कंपनीच्या बरोबर आपण टायअप केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण पैसे गुंतवत आहोत. तर डाटा एंट्रीवाले जे लोक आहेत त्यांना पण ह्याच्यात मिक्स करून घेतलं जातं आणि त्यांना सांगितलं जातं की तुम्हाला आता डाटा एंट्रीऐवजी शेअर मार्केटला यायचंय का, आम्ही गुंतवतोय, हे बाकीचे गुंतवत आहेत, असं करून तुम्हाला त्याच्यात गुंतवलं जातं. आणि मग बारा तुम्ही बाराशे टाकले की खरोखर दोन दिवसांनी चोवीसशे तुम्हाला रिटर्न येतं. ते झाल्यावर परत म्हटलं जातं की तुम्ही चोवीसशे गुंतवा अठ्ठेचाळीसशे मिळतील, अठ्ठेचाळीसशे गुंतवा नऊ हजार मिळतील, नऊ हजार गुंतवा अठरा हजार मिळतील. असं तुम्हाला मोहात पाडत पाडत नेलं जातं. आणि मग एकदा पन्नास हजार पर्यंत गेली गाडी साधारण तुमची की मग तुम्हाला सांगितलं जातं की आता तुम्ही सिल्वर गटामध्ये आलेला आहात, आता तुम्ही जास्ती इन्कम बनवू शकता. आधीचा जो रेट होता तुमचा मिळण्याचा रिटर्नचा, त्याच्याऐवजी आता आम्ही तो आणखी वाढवत आहोत. म्हणजे आधी समजा पाच टक्के मिळत होता, तर आता आम्ही तुम्हाला दहा टक्के देऊ शकतो, तुम्ही पन्नासशे पन्नास इन्व्हेस्ट करा. मग ते पन्नासही तो इन्व्हेस्ट करतो आणि मग त्याला काही ठराविक काळात सांगितलेलं असतं, एक महिना दीड महिना, त्या महिन्यांनी त्याला खरोखर एक लाख रुपये पाठवले जातात रिअलमध्ये. मग त्याला एक लाखाचा टप्पा पार केला की मग मात्र त्यांचं खरं जाळं विणणं चालू होतं आणि त्याच्यामध्ये ते लोक तुम्हाला सांगतात की आता तुम्ही गोल्डन गटामध्ये आलेला आहात, तर तुम्हाला आणखी रिटर्न वाढवून मिळू शकतो, मग तुम्ही हे एक लाख भरा आमच्याकडे. ते भरल्यानंतर त्याचे दोन लाख होतात, ते मात्र ते रिटर्न देत नाही. ते म्हणतात की तुमचं आम्ही क्लाउड वॉलेट तयार केलंय, म्हणजे व्हर्च्युअल तुमची तिजोरी तयार केली, त्याच्यामध्ये सुरक्षित आहे. आणि त्या क्लाउड वॉलेटचा फोटो पण तुम्हाला पाठवला जातो जमा झाल्यासारखा, जसं तुम्ही युपीआयचे जमा क्रेडिट वगैरे येतात मेसेज तसं. आणि मग तुमचा विश्वास बसतो आणि असं मग तुम्हाला वाढवत वाढवत नेलं जातं आणि त्या खात्यामध्ये तुमचे पैसे साठवून साठवून वाढतायत हे दाखवलं जातं. अगदी वीस पंचवीस लाखापर्यंत तुम्हाला नेलं जातं, तुम्ही गुंतवत जाताय. आणि मग एका क्षणी ते म्हणतात, ज्या क्षणी समजा त्यातले काही शहाणे असे म्हणतात की नाही आता बस मला विड्रॉल व्हायचंय, त्यावेळेला समजा तुमच्या खात्यावर पन्नास असतील तर ते काय म्हणतात, ते म्हणतात की तुम्हाला विड्रॉल करण्यासाठी टीडीएस, गव्हर्नमेंटचा जीएसटी वगैरे तो आधी तुम्हाला पे करावा लागेल, मग तो तुम्हाला पैसे मिळतील. ते पण तुम्ही भरता आणि ते भरल्यावर ती लोक तुम्हाला त्या ग्रुपमधनं डच्चू देतात, त्यांचा ब्लॉक केलं जातं, त्यांचा नंबरही ते फेकून देतात आणि त्यांच्यापर्यंत तुम्हाला पोहोचणं अशक्य होऊन बसतं आणि तुमचे पैसे गेलेले असतात. येत काहीच नाही, क्लाउडवर दिसत होते फक्त, विड्रॉल नाहीच झाले. तर मंडळी, असा हा स्कॅम आहे, लक्षात घ्या नेहमी. अशा कुठल्याही प्रकारच्या स्कॅमला बळी पडू नका, इन्व्हेस्ट करू नका. इन्व्हेस्टच करून चांगलं उत्पन्न घ्यायचे तर असे शेअर ब्रोकर जे ट्रेडिंग दुकानं, ऑफिसेस टाकून बसलेले आहेत, फिजिकली त्यांना जाऊन भेटा, त्यांच्या अनुभवाचा फायदा घ्या आणि त्यांच्याशी ट्रान्झॅक्शन करा, व्यवहार करा. कारण उद्या चालून काही जर गडबड झाली तर तो माणूस तुम्हाला मदतीला तरी येईल. इथले व्हर्च्युअल मधलं कोण मदतीला येत नाही. नक्की लक्षात ठेवा आणि सुरक्षित राहा. Stay safe.